उपजिल्हा रुग्णालयात डायलेसिस सेंटर कधी सुरू होणार? किडनी आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांचा प्रश्न. महाराष्ट्र शासनाद्वारे karanja उपजिल्हा रुग्णालयात जनसामान्य व गरीब पीडित रुग्णांना दिलासा मिळावा यासाठी डायलेसिस सेंटर उभारण्यात आले आहे. परंतु सदर डायलेसिस सेंटर अजूनपर्यंत सुरू न झाल्याने पीडित रुग्णांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. karanja तालुक्यासह शेजारी असलेल्या तालुक्यात किडनी आजारांचे रुग्ण असल्याने त्यांना डायलेसिससाठी अमरावती, अकोला शिवाय पर्याय नाही. मूर्तिजापूर येथे डायलेसिस सेंटर आहे, परंतु त्या ठिकाणी नंबरप्रमाणे रुग्णांना सेवा मिळत असल्याने karanja तालुक्यातील व शेजारी तालुक्यातील रुग्णांना अकोला, अमरावती येथे जाणे येणे करणे खूप अवघड होत आहे. रुग्णांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. तसेच अनेक रुग्ण दारिद्र्य रेषेखालील जीवन जगत असल्याने जाणे येणे करण्यापुरते पैसे नसल्याने अनेकांनी प्राण गमावले आहे. karanja शहरातील उपजिल्हा रुग्णालयात डायले-, डायलेसिस सेंटरची उभारणी करण्यात आली आहे, परंतु सुरू का करण्यात आले नाही या प्रश्नाचे उत्तर मिळाले नाही. अनेक किडनी आजारांच्या रुग्णांनी डायलेसिस सेंटरची प्रतीक्षा करून जीव गमावले आहे. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे Washim जिल्हा अध्यक्ष हाजी मोहम्मद युसुफ सेठ पुंजानी यांच्या नेतृत्वात डायलेसिस सेंटर सुरू करण्यासाठी निवेदन सुद्धा देण्यात आले होते. तरी पण दुर्लक्ष का करण्यात येत आहे? आणखी किती दिवस वाट बघावी लागेल असे प्रश्न किडनी आजारांचे रुग्ण विचारत आहे. खासदार साहेबांनी लक्ष द्यावे. यवतमाळ Washim लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय देशमुख यांनी स्वतः लक्ष देऊन karanja उपजिल्हा रुग्णालयातील डायलेसिस सेंटर सुरू करावे, जेणेकरून किडनी आजारांच्या रुग्णांना होणारा त्रास व आर्थिक भुर्दंड कमी होईल, अशी मागणी किडनी आजारांचे रुग्ण व त्यांचे नातेवाईक करत आहेत.